वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दिवाणी प्रकरणाच्या बाबतीमध्ये आपण आज एक असा विषय बोलणार आहोत की साक्षीदारांचं महत्त्व कसं असतं आणि एखादा जर महत्त्वाचा साक्षीदार असेल आणि तो जर महत्त्वाचा साक्षीदार आपण जर तपासला नाही, म्हणजे त्यांचा जबाब जर नाही घेतला, तर त्याचे केसवर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतात. आपल्याला माहीत आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या दस्ताच्या संदर्भामध्ये दावे दाखल केले जातात आणि त्या दस्तावर साक्षीदार म्हणून जे आहेत ते साक्षीदारांच्या सह्या असतात. जेव्हा ते दस्त न्यायालयामध्ये चॅलेंज होतात, त्या दस्ताच्या कायदेशीरतेबद्दल वाद उपस्थित केले जातात किंवा त्या दस्ताच्या आधारे मी त्या मिळकतीचा मालक आहे असं म्हणून जेव्हा दावे दाखल होतात, तर त्या दाव्याच्या परिस्थितीमध्ये दावा चालू असताना आपल्याला दाव्याच्या अनुषंगानं आपल्या मालकी हक्काच्या संदर्भानं किंवा आपल्या जे काही आपले हक्क असतील तर त्या हक्काच्या संदर्भानं आपल्याला पुरावा द्यावा लागतो. तो पुरावा लेखी स्वरूपाचा असतो, त्यासोबतच तो पुरावा तोंडी स्वरूपाचा सुद्धा असतो. लेखी स्वरूपाच्या पुराव्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे दस्त दाखल करतो, जसं की खरेदी खताचा दस्त असेल, साठे खताचा दस्त असेल, बक्षीसपत्र असेल, हक्कसोडपत्र असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे दस्त असतील. तर तो जेव्हा दस्त दाखल केला आणि त्या दस्तावर साक्षीदार असेल, एखादा साक्षीदार आहे जो त्या घटनेचा, त्या प्रसंगाचा किंवा त्या व्यवहाराचा तो साक्षीदार आहे आणि त्याला जर आपण साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये आणलं नाही आपल्या बाजूने, त्या दस्ताची सत्यता जी आहे ती सांगण्यासाठी, तर त्याचा विरुद्ध परिणाम जो आहे तो आपल्या केसवर होऊ शकतो. याबद्दल आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका केसच्या संदर्भात बोलणार आहोत आणि राजप्पा हनुमंतप्पा रानोजी, राजप्पा हनुमंतप्पा रानोजी विरुद्ध श्री महादेव चनबसप्पा व इतर असं केसचं नाव आहे. राजप्पा हनुमप्पा रानोजी, RANOJI, Ranoji विरुद्ध महादेव चनबसप्पा व इतर. आणि ही जी केस आहे ती 2000 सालातील आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डिव्हिजन बेंचचा हा न्यायनिर्णय आहे आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण बाब एक मांडलेली आहे की एखाद्या केसमध्ये एखादा साक्षीदार जर महत्त्वाचा असेल आणि त्याचा जर साक्ष आपण नाही घेतली तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो हे या केसमध्ये म्हटलेलं आहे मित्रांनो. तर आपण हेडनोट वाचूया त्याची की material witness non examination effect of, म्हणजे एखाद्या केसमध्ये एखादा मटेरियल विटनेस आहे, महत्त्वाचा साक्षीदार आहे आणि तो जर तपासला नाही तर त्याचे काय परिणाम होतील. Adverse inference can be drawn against the party for non examination of such witness. म्हणजे विरुद्ध अनुमान काढावा की एखाद्या साक्षीदार जर नाही तपासला एखाद्या पक्षाने तर त्याचा विरुद्ध अनुमान काढावा त्या पक्षाच्या विरुद्ध, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. ते आपण थोडंसं स्पष्टपणे जाणून घेऊया पुढं. आधी आपण हेड नोट वाचूया.
No explanation being there for non examination of such witness, such a person as a witness, which was vital and rather the heart of the entire matter, going to the root of the whole case. Adverse inference held rightly drawn by the High Court. म्हणजे एक असा साक्षीदार आहे की ज्या साक्षीदाराला ती संपूर्ण गोष्ट माहीत आहे, त्या साक्षीदाराला तो संपूर्ण व्यवहार माहीत आहे, तशी आपली केस आहे की याच्यासमोर असं झालेलं आहे, परंतु आपण त्या साक्षीदाराचा जर जबाब नाही घेतला तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की no explanation being there for non examination of such a person as a witness. म्हणजे जर का तो तपासला नाही तर त्याचा खुलासा तरी ॲटलिस्ट दिला पाहिजे, कारण काही साक्षीदार हे माहीत असतात, तर त्या अनुषंगानं सांगितलं पाहिजे की तो साक्षीदार माहीत आहे, तो साक्षीदार काही आजारी असेल, येऊ शकत नसेल, एबल नसेल येण्यासाठी कोर्टामध्ये, तर ते सांगितलं पाहिजे. परंतु अशा प्रकारचं कोणतंही जो आहे तो खुलासा न देता अशा प्रकारचा महत्त्वाचा साक्षीदार की ज्याला केसची संपूर्ण माहिती आहे त्याचा जर आपण जबाब नाही घेतला तर तो जबाब त्या महत्त्वाच्या साक्षीदाराचा घेतला नाही म्हणून आपल्याच विरुद्ध अनुमान काढला जातो, म्हणजे आपली केस खोटी आहे असा अनुमान जे आहे ते माननीय कोर्ट काढू शकतं असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. खालील कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने अशा प्रकारे ॲडव्हर्स इन्फरन्स काढलेला होता. जुन्या एव्हिडन्स ॲक्टमध्ये 114 जीमध्ये त्याची तरतूद होती की ॲडव्हर्स इन्फरन्स काढावा म्हणून. आणि याच अनुषंगानं सिन्स फ्रॉम 1968, म्हणजे 1968 सालचं सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे डिव्हिजन बेंचचा, जो ऑल इंडिया रिपोर्टर 1968 सुप्रीम कोर्ट पान नंबर 1413 यावर रिपोर्टेड झालेला आहे. आणि त्याच्यामध्येही माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की if any person is having best evidence with him, म्हणजे आपल्याकडं एखादा चांगला पुरावा आहे, but he has not produced before the honourable court, एक चांगला पुरावा आहे आणि तो पुरावा आपण जर न्यायालयासमोर सादर करत नसेल तर under such circumstances the adverse inference may be drawn against that party, असं 1968 सुप्रीम कोर्ट पान नंबर 1413 यावर सुद्धा ऑल इंडिया रिपोर्टर याच्यावर रिपोर्टेड झालेल्या या केसमध्ये सुद्धा असं म्हटलेलं होतं. 2000 सालामध्ये सुद्धा तोच जो व्ह्यू आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आहे की तुमच्याकडे जर बेस्ट एव्हिडन्स असेल, तुमच्याकडे जर साक्षीदार असेल तर तुम्ही तो साक्षीदार माननीय न्यायालयापुढे आणला पाहिजे. तुमच्याकडे पुरावा असेल चांगल्या याचा, तुमची केस सिद्ध करण्याच्या अनुषंगाचा, तर तो तुम्ही न्यायालयासमोर आणला पाहिजे आणि जर नाही आणला तर तुमची केस खोटी आहे असा तुमच्या विरुद्ध अनुमान काढला जाऊ शकतो. त्यामुळे जे महत्त्वाचे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांचा जबाब जरूर घ्या.
अशी विनंतीसुद्धा आपल्याला करतो. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपल्याला यूट्यूबवर पाहत असताना या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन जर आपल्याला दिसून आलं व्हिडिओच्या खाली तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.